जय शिवराय मित्रांनो, राज्यातील विविध भागात, विविध जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. खरं तर राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, हा शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. पिकांचे पंचनामे देखील चालू आहेत, लेकिन मदत कधी मिळेल याची काहीही कल्पना शेतकऱ्यांना नाही आहे. लवकरात लवकर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. काही ठिकाणी मदत तिचं वाटप सुरू झालेलं आहे किंवा वाटप सुरू आहे का नाही, नेमकं कधी मिळणार, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. खरं तर या पावसामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांना काही अटी शर्ती निकष न ठेवता तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. तसेच मागील काही दिवसापासून शेतकरी हा या नुकसानीपासून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या नुकसानीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होते आणि यावर्षी जे निकष ठेवलेले आहेत नुकसान भरपाईचे ते अत्यल्प असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. राज्य शासनाने आपल्या निवडणुकीच्या वेळी जे निकष ठेवलेले होते की 3 हेक्टरपर्यंत मदत देऊ, बागायती असेल, फळबाग असेल किंवा जिरायती असेल यांच्यासाठी, ते आता रद्द करून मे 2025 रोजी पूर्वीप्रमाणेच 2 हेक्टरच्या मर्यादित मदत दिली जाणार आहे. त्यामुळे ही मदत जी मिळणार आहे ती तुटपुंजी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान जे झालेलं आहे ती या नुकसान भरपाईमुळे भरून मिळणार नाही. यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्यांना. कर्जमाफी करून शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. व जे दसऱ्यापूर्वी काही मंत्री म्हणतायत दसऱ्यापूर्वी मदत मिळेल, दसऱ्यापूर्वी मदत देऊ, सोमवारपासून मदत देऊ, ही फक्त कागदी घोडी नाचण्याचे काम चालू आहे. दसऱ्यापूर्वी असेल माझं तर म्हणणं आहे, काही जाणकारांचं म्हणणं आहे दिवाळीपर्यंत सुद्धा मदत शेतकऱ्यांना भेटणं मुश्किल आहे, कारण ह्या सर्व प्रक्रिया ह्या किचकट प्रक्रिया आहेत. निधी मंजूर करणे असतील, पुन्हा जिल्ह्यावाईज याद्या तयार करणे, त्यांच्या पुन्हा eKYC करणे, या सर्व गोष्टीसाठी भरपूर प्रमाणात वेळ लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक धाडसी निर्णय घेऊन काही निकष न ठेवता सर्व निकष बाद करून तात्काळ अंमलबजावणी करणे शासनाचं काम आहे. यासाठी शेतकरी अगोदरचपासून 2-3 महिन्यापासून या पावसामुळे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकारने निर्णय घेणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सर्व निकष बाद करून तात्काळ शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर केली पाहिजे व कर्जमाफीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला.